तुम्ही वाढवणा ग्रामपंचायतच्या समोर आजपासून तुम्ही आमरण उपोषणाला बसलेले आहात. नेमकी तुमची काय मागणी आहे आणि काय झालेलं आहे?
रोडचे काम चालू आहेत विविध योजनेतून. कुठली योजना कोणालाच माहीत नाही, कोणाचा फंड किती आहे, कोण किती फंड दिले, कुठलंच काहीच माहिती नाही. जवळपास 1 कोटी 10 लाख रुपयाचे कामं चालू आहेत गावात आणि कुठल्याच ह्याला फलक लावलेला नाही. कोणतं काम किती लक्ष रुपयाचं आहे, आमदार फंड किती लक्ष रुपयाचा आहे, दलित वस्ती किती लक्ष रुपयाचा आहे, मूलभूत कितीचा आहे, 15वी आयोग कितीचा आहे, कुठल्याच योजना कोणालाच माहिती नाही. अल्पसंख्याक निधी सुद्धा कोणाला माहिती नाही. आणि एकदाच सगळीकडे कामं चालू असल्यामुळे सगळा गोंधळ उडालेला आहे. आणि शासन नियमाप्रमाणे किंवा MB प्रमाणे किंवा एस्टिमेट प्रमाणे एकही काम झालेलं नाही. आणि ह्या कामावर कुठले JE म्हणा, कार्यकारी अभियंता जे कोणी असतील ते कोणी बघायला आले नाहीत. येऊन आमचे ग्रामसेवक देखील कोण्या कामावर गेलेले नाहीत आजपर्यंत.
तुम्ही म्हणला
ते जर लोक आले असते तर हे रोडची क्वालिटी थोडी वेगळी राहिली असती. आणि जे बी काय रोड शासन नियमावर MB प्रमाणे एस्टिमेट प्रमाणे जे रोड झाले नाहीत त्याची त्याला उकरून काढून क्वालिटी कंट्रोलच्या माध्यमातून चौकशी करावं आणि आमच्या गाववाल्यांना न्याय मिळावा आणि आमचा गावचा एवढा मोठा फंड वाटोळा होऊ नये ही आमची अपेक्षा आहे. संजय भाऊ बनसोडे साहेबांनी आम्हाला भरपूर मदत निधी दिलेली आहे, जवळपास 1 कोटीच्या वर निधी दिली आहे त्यांनी. त्या निधीचा गैरवापर होऊ नये आणि परत आम्हाला 10 वर्षाचा फंड एवढा कोणी देत नाही. आमचं गाव पहिलेच फंडापासून वंचित असलेलं आहे आणि त्या माध्यमातून चौकशी व्हावी आणि बाकीचं त्यांचे पैसे रिलीज करावं, सगळं करावं, पण त्या माध्यमात आम्हाला बोलवावं, आमच्या गाववाल्यांना बोलावं, एक टीम आणावं त्यांची, ती उकरून काढावं, जे योजना आहे त्या योजनेला उकरून काढावं, 4x4चं खोदकाम करावं, क्वालिटी कंट्रोलप्रमाणे ते आम्हाला काम आहे असं ते सांगावं आणि आमची कोणाची गावाला हरकत नाही.
तुम्ही म्हणलात की MB प्रमाणे काम झालं.
आणि MB प्रमाणे एस्टिमेट प्रमाणे काम झालेलं
काम आहेत आणि किती किती लाखाचे?
आमदार पण 50 लाख रुपयाचा आहे. हां,
स्थळ स्पॉट
तर आता पूर्ण गावातच समजा की आता जे काही गावात आहे वरी आहेत आणखी 4-5 रात तुम्ही बघितलेले 2-3 आहेत. दलित वस्ती 2-3 बघितलो तुम्ही, 5-6 महिन्यापूर्वीचं बघितलो, आजचा दलित वस्ती बघितलेला आहे. केसगिरवाडीला एक रोड झालेला आहे, त्याच्या पण माझ्याकडे व्हिडिओ आलेले आहेत. किंवा आणखी तुम्ही उद्या या, त्यांना आणखी प्रत्यक्ष पाहणी करा की त्यांच्यावर बी अन्याय नको की त्यांनी म्हणते चांगलं केलं तर आम्हाला वाटते काही ठिकाणी खराब झालं, तुम्हाला दाखवलंय, उकरून दाखवलंय, बघितलं आपण सगळं केलेलं आहे. आणि अल्पसंख्याक निधी पण भरपूर आहे, ते देखील कोणाला माहिती नाही. अट ए टाइम आज घडीला आणखी देखील जवळपास 7 ते 8 कामं चालूच आहेत, पण ते कुठले कशाचे आहेत कोणालाच काही माहिती नाही. एकाही कामावर तुम्ही फलक बघितलो का सांगा? एस्टिमेटमध्ये तरतूद आहे त्या फलकाची की प्रत्येक कामावर फलक लावला जावा की 2 लक्षाचा आहे, 3 लक्ष आहे, त्याचे किलोमीटर एवढा आहे, रुंदी एवढ्याला सगळं असतंय. डायरेक्ट सोलिंगवर कामं झालेली आहेत, सोलिंगला दबई देखील नाही. 1.5 इंच तर काम कुठंच नाही. 1.5 खोदकाम करून मला 1.5 इंच दाखवावं, माझं मी माघार घेतो सगळं.
काही असाही आरोप झाला, दलित वस्तीसाठी आलेली कामं, पण दलित वस्तीचे किंवा दलित लोकच नाही तिथं, अशी कामं झाल्याचा काही आरोप आता लोक बोलत होते.
ते आरोप केले त्यांचं बरोबर आहे, पण ते जोड रस्त्यामध्ये म्हणून घेतलेलं आहे. हा, नदीच्या वरी दलित होते सगळे संपलेले आहेत आपले, त्यामध्ये जोड रस्त्यामध्ये घेऊ शकतात असा तरतूद आहे त्याच्यात.
आता निकृष्ट कामं केली म्हणून तुम्ही आंदोलन उपोषणाला बसला, तर किती दिवस चालणार आहे तुमचं उपोषण?
मला पूर्ण न्याय पाहिजे, माझ्या गावाला पूर्ण न्याय पाहिजे, तोपर्यंत मी बसणार. मी अन्न पाणी पूर्ण ग्रहण केलेलं आहे. 4 दिवस 5 दिवस मी वाट बघणार. 5 दिवस मला सहन ज्या दिवशी झाली मी गावासाठी आत्मदहन देखील करायला तयार.
नाही, आता काही तुमच्याच गावातले लोक म्हणत होते की आपण जाणून बुजून गावाची बदनामी करण्यासाठी
नाही, जाणून बुजून असलं तर संबंधित जेईला बोलवा, संबंधित डिप्टी इंजिनियरला बोलवा, संबंधित बीडीओला बोलवा आणि त्यांच्या माध्यमातून चौकशी करा, त्यांच्या माध्यमातून मला दाखवा काम, त्यांना दाखवा म्हणा काम. मी बघा तिकडेच गेलं आणि गावाला विचारा, प्रत्यक्ष गावाला विचारा आणि प्रत्यक्ष त्या लोकांनी यावं. आज तुमचं काम आहे ना, लोकांसमोर आहे ना दाखवायचं तुमचं काम आहे. मी लोकांना दाखवण्याकरताच बसलो की बघा खराब काम आहे, आपल्या गावाला पुन्हा फंड मिळत नाही, त्या उद्देशाने बसलेलो आहे मी. आणि आम्ही पण कामं केलो, त्यांनी पण कामं केलेली आहेत.
हे जे वाढवणा गावाच्या अंतर्गत जे कामं झालेली आहेत हे रजिस्टर्ड गुत्तेदाराकडून झाले का उगं कोणत्याही कार्यकर्त्याने असं उगं कामं न केलं?
रजिस्टर्ड गुत्तेदाराकडून झालेले आहेत. समाज कल्याणचं काम बाहेर देखील गुत्तेदाराकडून करू शकतो आणि एक सोसायटी म्हणून ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायत देखील आपण करू शकतो. ग्रामपंचायत सोसायटी आहे ते पण त्याच्यावर आणून तिथे देखील करू शकतो. आणि बाकीचे सगळेच कामं बाहेरच्या गुत्तेदारावर झालेले आहेत. त्या गुत्तेदाराचं काम आहे एकदा तरी यायला पाहिजे. एवढा मोठा 20 लाखाचा म्हणा 30 लाखाचा त्याच्या नावावर आपण त्याचं रजिस्ट्रेशन आहे, त्याच्या नावावर त्यांनी काम करू, त्यांनी यायला पाहिजे एकदा तर. ठीक आहे, कार्यकर्त्यांना दिले, काही कार्यकर्ते विकून टाकले, काही दुसरे वरी आता आमदार फंड वरी एक 10 लाखाचा आमदार फंड झालाय, त्या कार्यकर्त्यांनी घेतले, दुसऱ्याला विकले, ते तिसराच गुत्तेदार उदगीर जाऊन काम करून निघून गेला.
किती टक्केनं म्हणजे निधी फंड विकलेले आहेत लोक कार्यकर्ते?
फंड कोणी 5 लाखाचा, कोणी 55,000ला विकलं, कोणी 10 लाखाचा फंड कोणी 1.5 लाखाला विकून गेले निघून. बाहेर गावच्या लोकांनी करून गेले त्याला. त्याला काय चांगलं का गावचं काय देणे नाही काय, त्यांनी पैसे दिले, काम संपलं. घेणारा पैसे घेऊन गेला. साहेबांनी गावाला म्हणून दिले, कार्यकर्त्याला म्हणून दिले. कार्यकर्त्याचं काम आहे की कमीत कमी चांगलं काम केलं तर सुद्धा 25, 30, 40% उरते, पण 30%तच काम आहेत सगळे, 70%.
आता म्हणलात की तुम्ही आत्मदहन करणार आहे, अशा काही कळवलात का प्रशासनाला?
नाही नाही, माझ्या प्रत्येक निवेदनात आहे. पहिल्या 14 तारखेच्या गेल्या महिन्यात 14 तारखे निवेदन मी टाकलेलं आहे, मी दुसऱ्या निवेदन पण दिलेलं आहे.
एवढं खुलेआम म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम चालू असताना लोक कसं गप्प बसले?
लोकांना दहशत राहते, लोकांना काय कोण कशाला बोलावं म्हणतात, कोण कशा दुश्मनी घ्यावं म्हणतात. आता कोणता लोक आताच आम्ही बघितलो, लोक आले आम्हालाही शिवीगाळ केले, आम्हाला चलते मारले तर देखील काय अडचण नाही, मार खाऊ पण आम्ही गावासाठी काही करू, गावासाठी मारले तरी मार खायला तयार आहे, माझं काय अडचण नाही.
कोण शिवीगाळ आणि कोण धमकी दिली?
नाही, आता सगळेच लोक गावातले ग्रामपंचायत सदस्य म्हणा, जुने नवे सगळे असलेले असेल, कोणी काम करणारे, त्यांनी काम केले नाहीत पण शिवाय दिले, खावं लागते आम्हाला.
हा.
काय म्हणून शिवाय दिली?
आणि बघतो तुमचे असं करतो तसं करतो चालूच राहतं.
तुमच्या जीवाला धोका आहे असं तुम्हाला वाटतं?
जीवाला धोका आहे माझ्या. मी देणार आहे पोलीस स्टेशनला जाऊन एक पत्र देऊन ठेवणार आहे की बाबा मला दारू पिऊन कोणी आलं केलं संध्याकाळी काय झालं केलं तर मी त्यांच्याकडे आता जाऊन एक पत्र देऊन ठेवणार आहे. पण हा सगळा प्रकार शासनाच्या आणि गुत्तेदाराच्या माध्यमातून घडलेला आहे. शासनाचे लोक जर इथं असते तर काहीच झालं नसतं. म्हणून माझं म्हणणं आहे की शासनाचे अधिकारी आणि संबंधित गुत्तेदार यांच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे आणि आमचा निधीचा पुरेपूर आम्हाला त्याचा फायदा करून द्यायला पाहिजे त्यांनी बस.
शासनाचे अधिकारी जर जागेवर येत नसते तर ह्यांना कोणाचा वरदहस्त आहे असं तुम्हाला वाटतं?
असं मला वाटतं की यांना कोणाचा वरदास्त मोठा आहे असं वाटतंय. मी लिहिलं त्याच्यात पण यांना कोणाचा वरदास्त आहे की हे आमच्या गेल्या महिन्यात 14 तारखेला दिलेल्या तक्रारीला आजपर्यंत कोणी वरला कोणी आलेलं नाही. आणि असं मला वाटतं की बाबा हे केराची टोपली आहे का, ह्यांच्या मागे असं कोणी मोठं आहे का, असं मला वाटतं. मी पत्रात देखील उल्लेख केलाय मी.
कोण आहे वाटतं तुम्हाला? कोण आहे वाटतंय?
असं काय सांगता येत त्याच्यात? ज्या माणसानं दिलं भरपूर त्या माणसानं चांगला वाटतंय, पण दुसरा कोणी असेल तर काय सांग, मी आहे तुम्हाला काय करायचं करा म्हणतं काय सांगताय. पण पूर्ण हे माझा शासनावर ठप्पा आहे पूर्ण. हे पूर्ण मंत्र्यांनी जिल्ह्याला ह्या तालुक्याला पुरा महाराष्ट्रात नाही जगात नेऊन ठेवलं त्या मंत्र्यांनी. त्याच्या सगळ्यात मोठं गाव हे आणि त्या सगळ्यात मोठ्या गावात सगळ्यात जास्त फंड आमच्या गावाला आलेला आहे. गाव म्हणून बरं, असं गुत्तेदार म्हणून एखाद्या माणसाने एखादी कोटी रुपयाचं केला, 2 कोटीचं केला असतं, पण गाव म्हणून
विधानसभा मतदारसंघात सर्वात जास्त निधी इथं आले आणि सर्वात जास्त निकृष्ट दर्जाचे कामं तुमच्याच गावात झाले असं तुमचं म्हणणं आहे.
सगळ्यात जास्त मध्ये आमच्या गावात नका आमच्याच गावात. हा हा, निकृष्ट म्हणल्यापेक्षा त्यांच्या एस्टिमेट प्रमाणे काम आणि संपलं काम. खोदकाम करावं आणि बघावं त्यांनी, शासनानंच बघावं आणि शासनानंच ठरवावं ते, आम्ही म्हणायची गरजच नाही. जिल्हा परिषदचं काम, BNCचं काम, ग्रामपंचायतचं काम, त्यांच्या त्या त्या ह्याचे जेई यायला पाहिजेत, त्यांच्या जेईचे अधिकारी यावं, संबंधित गावातली एक टीम करावं आणि पंचायत समितीमध्ये टीम करावं आणि सगळे त्यांनी स्वतः पाणी करावं. आमच्याकडे येऊच नाही त्यांनी करत रे. आमच्या आमच्या दुश्मनी त्यांनी लावल्यासारखं झालं. आज शासनाच्या लोकांनी आमच्या गावात दुश्मनी लावल्यासारखं झालं. हे जर लोक इथं असते रोडच्या वेळेस ते रोड खराब झालेच नसते. आणि हे गेल्या वर्षीपासूनचे रोड आहेत, आत्ता पटपट त्यांनी मार्च डेव्हलपमेंट तयार करायला चालू झाले. एवढंच माझं विनंती आहे की माझ्या गावासाठी तुम्ही आलो तिथं, तुमचं सर आमच्या गावाच्या तर्फे तुमचा आभार आहे. पण एवढंच आहे की शासनाला आणि गुत्तेदाराला धरून आम्हाला न्याय मिळावं एवढीच अपेक्षा आहे. न्याय नाही जर न्याय मिळाला तर मी इथून उठणार नाही. मी अन्न वर्जित केलेलं आहे, उद्यापासून मी पाणी देखील घेणार नाही. आणि मला जर सहन नाही झालं किंवा जर असं होत नसेल असं वाटलं मला तर मी आत्मदहन देखील करणार.